मग लोटस क्लिनिकमधला आमचा जो दृष्टिकोन आहे की इंटिग्रेटिव्ह मेडिसिन अप्रोच, की जो पेशंट सेंट्रिक आणि रूट कॉज ट्रीटमेंट ॲनालिसिस करून त्या पेशंटवर जो उपचार करतो की ज्याच्यामुळे आपण चांगल्या पद्धतीनं त्या आजारापासून मुक्ती मिळवू शकतो. म्हणजेच cholesterol वाढलंय म्हणून अंडी बंद करायची नाही, cholesterol वाढण्याचं मूळ कारण काय ते शोधायचं आणि त्याच्यावर आपण उपचार केले पाहिजेत, हा आमचा समग्र दृष्टिकोन असतो. मग ही कारणं शोधायची कशी, तर काही रक्तातल्या तपासण्या करून की C reactive protein, HOMA IR किंवा ट्रायग्लिसराईड किंवा fasting insulin level, insulin sensitivity test, lipid profile test आणि लिव्हर फंक्शन टेस्ट या तपासण्या करून आपण मूळ कारणाचा शोध घेऊ शकतो आणि cholesterol वर उत्तम पद्धतीनं उपचार करू शकतो. अंडी आणि cholesterol यांचा थेट आणि नकारात्मक संबंध अजिबात नाही. दररोज 1 किंवा 2 अंडी खाल्ली तर ती पूर्णतः सुरक्षित आहेत. ज्यांना आधीपासून high cholesterol किंवा ब्लड प्रेशर किंवा हार्ट डिसीज या संदर्भातले प्रॉब्लेम असतील तर योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक ठरतं. अंडी थांबवणं उपाय नाही, तर त्यामागच्या मूळ कारणांचा शोध घेऊन cholesterol वर ट्रीटमेंट करणं तितकंच आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला जर cholesterol, हृदयविकार किंवा डायबिटीस या संदर्भातले जर काही अडचणी असतील किंवा डिसीज असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून अपॉइंटमेंट बुक करू शकता.